नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. मस्तपैकी सनी डे आहे आज. स्प्रिंगची सुरुवात खूप छान होती आणि हळूहळू टेम्परेचर जे वाढतंय ना ते बघून खूप छान वाटतंय. तर एका ठिकाणी मी आज तुम्हाला घेऊन निघालेली आहे. एका ठिकाणी म्हणण्यापेक्षा दोन ठिकाणी, आणि ती दोन्ही ठिकाणं खूप छान असणार आहेत. त्यातलं पहिलं ठिकाण जे आहे ते आम्ही पहिल्यांदाच बघतो, ऐकून होतो आणि यावर्षी तो योग आलेला आहे. आणि दुसरं ठिकाण कदाचित तुम्ही कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे. तर चला आता जाऊयात तिकडे, एक छोटीशी पिकनिक आहे ही, मजा करूयात. आपल्या घरापासून जवळजवळ 40 मिनिटांच्या अंतरावर आहे हे ठिकाण आणि त्यात आता संध्याकाळची वेळ असल्यामुळं, ऑफिसेस वगैरे सुटण्याची वेळ असल्यामुळं आणि हे डाऊनटाऊन असल्यामुळं इथं ट्रॅफिक आहे, एवढं स्लो चाललंय ना सगळं. पण आता काय करणार. ढग छान दिसतात बघ, है ना? फार वाईट ट्रॅफिकमध्ये फसलोय आम्ही. असं वाटलेलं पोहोचू 40 म्हणजे 40 मिनिटात, पण नाही, बराच वेळ लागलाय. फायनली आपण तिथे पोहोचलोय. तुम्हाला चेरी ब्लॉसम दिसत असेल इथं पांढरा, आणि त्याच्या पुढे जे दिसतंय ना ते आश्चर्य आहे, खरंच आश्चर्य आहे. कारण हे जे समोर घर दिसतंय माझ्या, तर या घर मालकानं त्याच्या घराभोवती 18,000 ट्युलिप बल्ब्स लावलेले आहेत. 18,000. इतकं सुंदर ठिकाण आहे ना हे. आणि त्यांना ते सगळ्यांना खुलं केलेलं आहे मेन म्हणजे बघण्यासाठी. आपण सुद्धा तेच बघायला आलोय. सुंदर दिसतंय ना? तरी आता बरेचसे ट्युलिप हे त्याचं म्हणजे फुलून ते गेलेले आहेत परत. कधी कधी ना खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला त्या कधीच मिळणार नाहीत, बघायला मिळणार नाहीत. या ट्युलिप्सचं आणि माझं तसंच आहे. मला मला चांगलं आठवतंय की शाळेत असताना नवनीतच्या वयांवर मी पहिल्यांदा ट्युलिप्स बघितले होते. मस्त असं एक ट्युलिप्सच्या बागेतलं ते चित्र होतं क्लोजअप. बरं, ही फुलं प्रत्यक्षात आसपास कुठंच बघायला मिळाली नव्हती, त्यामुळे ती प्रेशियस आहेत हे एक डोक्यात. त्यानंतर पेपरमध्ये बघितला होता तो आपल्या काश्मीरमधली जी ट्युलिप्सची बाग आहे, आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाग, काय अप्रतिम फोटो होता, मला अजून आठवतो तो, ती ट्युलिप्सची फुललेली बाग. आणि मग भारतात इतर सुद्धा काही ठिकाणी या ट्युलिप्सच्या बागा आहेत हे कळलं होतं, पण मी प्रत्यक्षात ट्युलिप्स बघितले ते इथं आल्यावरच. इथे सुद्धा काही ठिकाणं ट्युलिप्सच्या बागांसाठी, शेतीसाठी प्रसिद्ध आहेत. माणसं आवर्जून स्प्रिंगमध्ये अशा बागांना भेटी देतात, लांब लांब प्रवास करून जातात. आता तुम्हाला मी जे ट्युलिप्स दाखवतीये ते एखाद्या शेतातल्या किंवा पार्क्समध्ये असणाऱ्या ट्युलिप्सपेक्षा खूप कमी असतील, पण तरी ते महत्त्वाचे आहेत, विशेष आहे. याचं कारण म्हणजे एका घराचं अंगण आहे ना हे, आणि त्या माणसानं स्वतःचा छंद म्हणून हे सगळं जोपासलंय आणि सगळ्यांना बघायला खुलं केलंय, तेही विनामूल्य. ही किती सुंदर गोष्ट आहे. ही या घराची मागं जे घर आहे त्याची ही प्रतिकृती आहे, पण मला कळत नाही तो मेल बॉक्स आहे की काय आहे त्यांचा.
असायला पाहिजे.
आता मी जिथं उभी आहे माझ्या मागे सुद्धा खूप मोठा असा पट्टा आहे आणि तिथले बरेचसे ट्युलिप्स आता सगळे कोमेजलेले आहेत आणि काही ठिकाणी अजून फुललेले आहेत, तिथं फोटो काढायचे सुरू आहेत. त्यामुळे मी पुढे चालत आले. सगळे तुम्हाला तिकडचे नाही दाखवता आले. तुम्ही हाय करा. हे आमचे मित्र आहेत, आमच्यासोबत आज इथे आलेले आहेत बघायला. आणि हा छोटा अर्णव आणि हा बिल्लूचा मित्र. हाय करा.
अर्णव हाय करा.
<laughs> किती छान आहे, सगळ्या खारी आहेत. अभि हे बघितलं का?
हा, हरवत आहे सगळ्या.
हा हौशी कलाकार दिसतोय हा माणूस. किती विविधता दिसतीये ना, म्हणजे दोन रंगांमध्ये आहेत, एकाच रंगात थोडं फिकं थोडं गर्द असं शेडिंग आहे. वाटलं नव्हतं कधी शाळेतल्या वह्यांवरची मुखपृष्ठ आपण आपल्या कॅमेऱ्यानं टिपू शकू, त्या गोष्टी कधी प्रत्यक्षात बघायला मिळतील. भारी वाटतंय. आणि असंच भारी वाटलेलं ज्यावेळी पहिल्यांदा हॉट एअर बलून बघितलेला, कारण तोपर्यंत ती गोष्ट मी फक्त आणि फक्त त्या वहीच्या कव्हर पेजवरच बघितलेली होती. हे ट्युलिप यार्ड बघून आता आपण दुसरीकडे निघालोय आणि तिथे सुद्धा आपल्याला असंच मस्त स्प्रिंग बघायला मिळणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त छान छान झाडं तिथं असणार आहेत. तर आता त्याही पार्कमध्ये घेऊन जाते मी तुम्हाला. चला बिलवा, बसा पटकन. मिनियापोलिस शहरातला रस्ता मी तुम्हाला आता दाखवतीये आणि इथं इतकी झाडं आहेत ना, त्यामुळं असं वाटतच नाहीये की हे एका म्हणजे शहरात कुठल्या तरी आहे हा रस्ता. मगाशी तर आम्ही मागे ज्या लेनमधून जात होतो तिथं तर दोन्ही बाजूला इतके छान, दोन्ही बाजूला मेपल ट्रीज होते. म्हणजे फॉलमध्ये सुद्धा ते तितकंच सुंदर दिसत असणार आहे. आणि इतक्या ऐतिहासिक इमारती, ऐतिहासिक काही चर्चेस वगैरे आपल्याला इथं बघायला मिळतात या शहरात. एकदा मला तुम्हाला फिरून दाखवायचं आहे हे शहर. बहुतेक या समरमध्ये होईल शक्य काय रे आवी? ट्राय करू आपण.
हो, होईल ना.
ए बघ, तिथे सुद्धा हे लावलेत, ट्युलिप्स आहेत, दिसले का त्या बोर्डच्या खाली?
स्मिथ ट्रायंगल.
सगळीकडे ट्युलिप्स दिसतात सगळीकडं.
आजकाल सगळे रस्ते गुलाबी पांढरे गुलाबी पांढरे दिसत आहेत. आत्ता आपण ज्या पार्कमध्ये आता पार्क करणार आहे कार, <laughs> ज्या पार्कमध्ये पार्क करणार आहे तर त्याचं नाव आहे सेंटेनियल लेक पार्क. सगळे चेरी ब्लॉसम ट्रीज. तुम्हाला ही जागा आठवू शकते. फार्मर्स मार्केट मी तुम्हाला एकदा इथलं दाखवलं होतं. आता त्याला 3 वर्ष वगैरे झाली असतील, 2-3 वर्ष. आणि इथं ज्योतीचा फूड ट्रक असतो, मडी टायगर. आणि मी म्हटलेलं ना, इथं आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची चित्रातल्यासारखी अक्षरशः फुलं बघायला मिळणार आहेत. इथं आल्या आल्या तसं फुल दिसलंय मला. का सुंदर तलाव आहे इथला आणि त्या काठावरचे सगळे चेरी ब्लॉसम ट्रीज. दरवर्षी यायला आवडतं आणि तेही सगळ्या सीझनमध्ये यायला आवडतं. याचं कारण हेच आहे की हे असे छान छान बेंचेस आहेत, इथं झोपाळे आहेत आणि इतकी झाडं आहेत, इतक्या प्रकारची फुलं आहेत ना, त्यामुळे आपल्याला निवांत बसता येतं, बर्थडे सेलिब्रेट करता येतात आणि खूप गोष्टी या पार्कमध्ये करण्यासारख्या आहेत. म्हणजे हिवाळ्यात सुद्धा इथं जो इथला तलाव आहे सेंटेनियल तलाव, तर त्याच्यावर स्केटिंग असतं, आईस स्केटिंग. आणि आईस स्केटिंग तर आवीला आवडतं, त्यामुळे आम्ही आईस स्केटिंगसाठी सुद्धा इथं येत असतो. स्प्रिंगमध्ये तर इथं मस्ट व्हिजिट आहे. आसपास राहत असाल ना तर नक्की या मिनेसोटामध्ये एडायना नावाची सिटी आहे, तर तिथल्या या सेंटेनियल पार्कला मी म्हणेन आत्ता खरंच तुम्ही व्हिजिट करा जर आसपास असाल तर. या पार्कचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं इतके छान छान झोपाळे आहेत ना, लाकडी झोपाळे. आणि अगदी या तलावाच्या मधोमध सुद्धा जायला रस्ता केलाय आणि तिथे सुद्धा झोपाळे लावलेले आहेत, त्यामुळं युनिक आहे हे पार्क. इथे गोल्फ खेळू शकता तुम्ही, बोटिंग करू शकता. तेच ग्राउंड आहे हे. छोटासा धबधबा दिसतात का तुला बेडूक? बिल्वला विचारलं ना रंग कुठला आवडतो, तर म्हणतो ग्रीन आवडतो. आणि ग्रीन का आवडतो? कारण मला फ्रॉग आवडतात आणि फ्रॉग ग्रीन असतात म्हणून. जे जे पांढऱ्या रंगाचे चेरी ब्लॉसम्स दिसत आहेत ना, ते एकदम फुल पीकमध्ये आहेत, पण जे डार्क कलरचे असतात गुलाबी, ते अजून नाही उमललेले दिसत आहेत. झालं असं की थोडासा उशीर झाला आम्हाला इथं पोहोचायला, त्यामुळं सूर्य राहिला नाहीये. आणि जेवढं हे ब्राईट दिसतं ना सूर्य असताना वगैरे, तेवढं आत्ता कदाचित तुम्हाला दिसत नसेल, पण नक्की म्हणजे मी हे खात्रीनं सांगते तुम्हाला की हे डोळ्यांना इतकं सुंदर दिसतं, इतकं सुंदर ना की बास. हा जो तलाव आहे मधून जाणारा तो, काठावरची झाडं आणि हा रडणारा बिल्लू आमचा. काय झालं आता? हा, कुठे जायचंय? ओ, त्याचं असं म्हणणं की त्याचा एक मित्र आलाय ना, तर त्यांच्यापासून लांब नाही जायचं, त्यांच्या जवळच खेळायचं आणि तिथंच फिल्मिंग करायचंय. ठीक आहे, आता काय मुलांबरोबर आपल्याला ऍडजस्ट करायला लागतं. कसं वाटतंय ना, असं वाटतंय ना गजरे गुंडाळलेत मोगऱ्याचे. फक्त त्याला सुगंधाची कमी आहे. असा मोगऱ्याचा जर सुगंध असता, आई शपथ, मी या झाडाखाली झोपलेच असते.
आसपास राहणारी माणसं नेहमी इथं इव्हनिंग वॉकला, मॉर्निंग वॉकला येतात. मध्ये मध्ये पिकनिक टेबल्स आहेत, तिथं बऱ्याचदा कॉफी वगैरे पिताना दिसतात. कसलं सिनिक आहे ना हे आणि कसलं मेंटेन केलेलं आहे. खूप आवडतं मला खूप. छोटासा ब्रिज, मोठ्ठच्या मोठं मेज आहे हे. आणि तुम्हाला मध्ये पोहोचायचंय.
बिलवा, सेंटरला कसं जायचं?
सेंटरला जायचंय त्या झाडाजवळ. गो.
Do not walk on the grass.
बिल्वा, त्याला फॉलो कर.
बघ तो त्याच्या मागे.
त्याच्या मागे जा. ग्रास वरून नाही जायचं, अधून मधून जा, कारण ते मेज आहे. मराठी मुळाक्षरांच्या तक्त्यावर असतं ना हिरव्या डोक्याचं आणि हिरव्या मानेचं बदक, हे सेम तसलं ब ब बदक आहे. इथे सुद्धा ट्युलिप फुललेले आहेत. या सेंटेनियल लेक पार्कचं अजून एक वैशिष्ट्य असं की आपण जिथून चालतो ना, जो ट्रेल आहे, त्याच्या बाजूला सगळीकडे ना स्पीकर्स बसवलेले आहेत आणि एकदम मंद संगीत त्याच्यावर सुरू असतं. त्यामुळं ती संध्याकाळची वेळ, ते मंद संगीत, लाईट्स आणि पक्ष्यांचा चिवचिवाट, स्वर्ग. चिव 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 आवाज येतो का? आणि हे झाड तर मी तुम्हाला खास जवळून दाखवते. त्याला फक्त फुलंच आहेत, पानं आलीच नाहीयेत अजून. 2 वर्षांपूर्वी नेमकं याच ठिकाणी उभं राहून हिवाळ्यामध्ये बरं का, आम्ही इथं आईस हॉकी बघितली होती. म्हणजे आईस स्केटिंग एकतर इतकं अवघड असतं आणि ते स्केट्स घालून हॉकी खेळतात या बर्फाच्या मैदानावर. हा सगळा जो पॅच दाखवते मी तुम्हाला, तो सगळा बर्फ झालेला होता आणि सामना रंगलेला होता मायनस टेम्परेचरमध्ये. संध्याकाळचे 7:45 वाजत आलेत, पण अजिबात वाटत नाहीये, कारण आजकाल सूर्य खूप उशिरा मावळतो. चला, आता जेवणाची वेळ झालेली आहे आमची, त्यामुळं गेलं पाहिजे. तर आवडली का तुम्हाला ही छोटीशी पिकनिक? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुमच्या कमेंट्सची वाट बघतीये. बाय.
किती खतरनाक आवाज.